D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
गंगाखेड विधानसभा क्षेत्रातील विकास कामांची मालिका पाहता जनसामान्यांचे हित लक्षात घेऊन नाली, रस्ते, पाणी, स्वच्छता याचबरोबर धार्मिक स्थळांमध्ये संत जनाबाई संस्थांचा सर्वांगीण विकास लक्षात घेता जवळपास शहरांमध्ये एकशे पंचवीस कोटी खर्च करून विकास कामांचा उच्चांक गाठलेला आहे. त्यामुळेच गंगाखेड विकास आघाडीने गंगाखेड नगर परिषद नगराध्यक्ष करिता राजकारणात सक्रिय असणारे गोपालदास तापडिया यांच्या पत्नी निर्मलादेवी गोपालदास तापडिया यांना उमेदवारी दिल्याचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी आमदार राम सीता सदन गंगाखेड येथे आयोजित पत्रकार परिषदेत अधिकृत घोषणा केली. त्याप्रसंगी रत्नाकर गुट्टे मित्र मंडळाचे जिल्हा अध्यक्ष संदीप आळनुरे, गोपाळदास तापडिया, उपसभापती संभाजी पोले, जिल्हा संपर्क प्रमुख बालाजी मुंढे, शहर अध्यक्ष अकबर सय्यद, माजी नगर अध्यक्ष राधाकिशन शिंदे, रणटेक रणधीर राजे भालेराव, नितीन चौधरी, मारुती साळवे, सय्यद चांद, सुरेश दादा बडगर, नागनाथ कासले, सतीश घोबाळे, उद्धव शिंदे, वैजनाथ टोले, श्याम कुलकर्णी, प्रताप मुंढे, अमोल दिवान, इत्तेहार सिद्दीकी, संजय पारवे, पिराजी कांबळे इत्यादींची उपस्थिती दिनांक सात नोव्हेंबर रोजी होती. रत्नाकर गुट्टे पुढे बोलताना म्हणाले, गंगाखेड शहरातील विकास कामांमध्ये गेल्या पन्नास वर्षानंतर मी आमदार झाल्यापासून विकास कामाला सुरुवात झाली. शहरातील नाट्यगृह, नगरपालिका, पंचायत समिती, तहसील, उपविभागीय कार्यालय, नवीन व्यापारी संकुल इत्यादी कामे अंतिम टप्प्यात असताना या कामाच्या उद्घाटनाकरता महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उद्घाटन होणार असल्याचे आयोजन असताना नगर परिषद महानगरपालिका निवडणुकीमुळे नगर विकास आघाडीकडून गोपाळदास तापडिया यांच्या राजकीय कारकीर्द पाहता त्यांच्या पत्नी निर्मलादेवी गोपाळदास तापडिया नगर परिषद नगराध्यक्ष करिता उमेदवारी देणार असल्याचे घोषित करण्यात आले. याप्रसंगी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांनाही त्यांनी सविस्तर उत्तरे दिली. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.
त्वरित पाहिजेत हेल्पर व ऑपरेटर. सातपूर एमआयडीसी मध्ये बॅगेच्या नामांकित कंपनीकरिता महिला, मुली व पुरुष मुले कामासाठी पाहिजेत. आकर्षक पगार, दरमहा पंधरा हजार ते सव्वीस हजार रुपये. संपर्क सत्याहत्तर त्रेचाळीस एकोणनव्वद नव्वद पंचवीस, त्र्याण्णव सत्तर अठरा चौऱ्याहत्तर अडतीस, त्र्याऐंशी नव्वद सव्वीस पन्नास झिरो पाच, एक्क्याण्णव छप्पन्न पंच्याऐंशी डबल झिरो त्र्याण्णव, पंच्याण्णव पंचेचाळीस चौसष्ट चौतीस छप्पन्न, पंच्याऐंशी चोपन्न झिरो सात सत्तावन्न सव्वीस.